दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पुंडलिकावरद विठ्ठल श्री तुकाराम भगवान जय.
वरद श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
श्री नवनाथ
श्री नवनाथ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
अद्भुत चिंतन श्री गुरुदेव वासुदेव हरी.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ रवि शुक्र बृहस्पति पंचेतानि स्मरे नित्य वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोता वक्ता तुची तुझे श्री रुक्मिणीवरा पांडुरंगाय नमः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
श्री गणेश. हा, श्री गणेश.
श्री गणेशाय नमः. श्री जय जय नवनाथ महाराज की जय. तव कोणे एके दिवसी सुदिनी उदयिक भूमीसी.
पिता म्हणे तमारी कन्येशी चला जाऊ ये मच्छिंद्रा.
श्री गणेशाला वंदन करून नवनाथाचं स्मरण आणि सद्गुरू शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. मच्छिंद्रनाथाचा असणारा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच वेळेस मच्छिंद्रनाथाचा सांभाळ करणारे असणारे त्या ठिकाणी वडील आहेत. त्याने असणारा आपल्या असणाऱ्या पत्नीला त्या ठिकाणी तमारीची मुलगी असणारी त्या ठिकाणी आणि तिला सांगितलं गेलं की मच्छिंद्राला घेऊन म्हणजे आपण असणारं फिरण्यासाठी, बरोबर,
नदीवर मासे.
मग असणार म्हणजे मच्छिंद्रनाथाला घेऊन असणाऱ्या त्या ठिकाणी नदीवर म्हणले आणि आपलं असणाऱ्या उपजीविकेचं साधन साधण्यासाठी आणि म्हणजे घेऊन जाऊ.
अवश्य म्हणे मच्छिंद्रनाथ कृतांत भगिनी तिरायत मग जळोदरी संचरोनी तात मत्स्य बाळा आव्हान तसे.
मग असणाऱ्या मच्छिंद्रनाथाला सांगितलं आपण आपला असणारा व्यवसाय मासे पकडण्याचा आहे म्हणजे त्या ठिकाणी, आणि हे मच्छी पकडण्यासाठी आपण असणाऱ्या म्हणजे नदीच्या किनाऱ्यावर त्या ठिकाणी जाऊ म्हटल्याबरोबर मच्छिंद्रनाथाने होकार त्या ठिकाणी दिला. मच्छिंद्रनाथाला असणारा बरोबर त्या ठिकाणी घेतलं आणि नदीच्या ठिकाणी आले, आल्याबरोबर असणाऱ्या पाण्यामध्ये उतरून मासे पकडण्याचा धंदा त्या ठिकाणी म्हणजे करू लागले.
तव जाय सवे मीनदाडी आतुल्या ओढी करंस पोटी बाहेर काढिता कामिक जेठी महिमी नाते सोडितसे.
मग त्या ठिकाणी असणारा म्हणजे असणारा कोळी त्या ठिकाणी पाण्यात उतरलेला आहे, जाळं त्या ठिकाणी टाकलं गेलं आणि आपल्या जाळ्याच्या दिशानं सर्व माशाला त्या ठिकाणी म्हणजे गोळा करून त्या असणाऱ्या जाळ्यात त्या ठिकाणी घालू लागलेलं आहे. मासं धरायचं आणि असणारा म्हणजे पाण्याच्या बाहेर म्हणजे किनाऱ्यावर त्या ठिकाणी टाकायचं. आणि त्याच वेळेस मच्छिंद्रनाथाला सांगितलेलं होतं बाहेर पडलेलं मासं एका ठिकाणी गोळा त्या ठिकाणी कर असं सांगितलं आणि असणारा कोळी बाहेर मासं टाकू लागला. बाहेर पडणारा मासा असणारा मच्छिंद्रनाथाने त्या ठिकाणी गोळा करायचं आणि परत तेच असणारा मासा त्या ठिकाणी पाण्यात आणि म्हणजे परत सोडू लागलेला आहे.
मच्छिंद्राशी म्हणे सुतोत्तमा वेचोनी साठवी या मना ऐसे वदोनी कामिक पुन्हा ज्या माझी संचरे.
आणि कोळ्याने त्या ठिकाणी सांगितलं असणाऱ्या मच्छिंद्र बाळा म्हणजे ही जी मी मासं म्हणजे त्या ठिकाणी बाहेर टाकतो ही सर्व मासं म्हणजे त्या ठिकाणी एका ठिकाणी गोळा करून त्या ठिकाणी ठेव असं मच्छिंद्रनाथाला सांगितलं. आणि असणारा कोळी म्हणजे पाण्यात परत मासं धरण्यासाठी आणि म्हणजे उतरला.
एरीकडे मच्छिंद्रनाथ मीन देखता म्हणे हो हात हा मातुळ कुळाघात कामिका ताता मांडिला.
मग असणारा मासं धरून म्हणजे कोळी त्या ठिकाणी पाण्याच्या बाहेर टाकू लागलेला आहे. मच्छिंद्राने बघितलं गेलं आणि म्हटलं असणाऱ्या वडिलाला मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी बोलू लागले, हे पिताश्री, ही जी असणाऱ्या माशाचं म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही पकडू लागलेला, मारू लागलेला, हे असणाऱ्या मामाचं कुळ आहे म्हणजे त्या ठिकाणी काय या असणाऱ्या मातुळाच्या कुळावर म्हणजे त्या ठिकाणी घाव घालू लागलेला, का असणारा त्या ठिकाणी मातुळ कुळ आणि त्या ठिकाणी मारू लागला.
तरी सकाळ शिराटी बळवेपणे पाहता दृष्टी, हे योग्य नव्हे कर्मपाठी उपकारा मिळवावे.
मग त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने मनाच्या ठिकाणी विचार केला, हे तर आपल्या असणाऱ्या मामाचं कुळ आहे म्हणजे ही असणाऱ्या मच्छीमध्ये, आणि या मच्छ्याचा असणारा त्या ठिकाणी म्हणजे अंत त्या ठिकाणी होऊ लागलेला आहे. म्हणून आता आपण असणारा त्या ठिकाणी ह्या कुळापासून म्हणजे त्या ठिकाणी बचाव करावा, ह्या असणाऱ्या माशाचा असणारा त्या ठिकाणी कुळ वाचवण्यासाठी आपण उपकारासाठी म्हणजे पुढे त्या ठिकाणी यावं असा विचार असणाऱ्या मच्छिंद्रनाथाने म्हणजे केला.
पूर्वी आस्तिके मातुळ कुळा रक्षिले आपुले तपाचे नी दृष्टीने पाव बळे राव बहु दोन्ही सत्रपाळ नागकुळा वाचविले.
मग मच्छिंद्रनाथाने मनाच्या ठिकाणी विचार केला, पूर्वी म्हणजे असणाऱ्या जन्मेजय राजानं म्हणजे नाग सत्राचं आयोजन त्या ठिकाणी केलं आणि आपलं असणारं मातुळ कुळ हे नाग आहे त्या ठिकाणी हे आस्तिक मुनींनी त्या ठिकाणी जाणलं गेलं आणि या असणाऱ्या यज्ञामध्ये जी सर्पाची आहुती त्या ठिकाणी टाकत होते त्याच्यापासून सर्व नागकुळ त्या ठिकाणी वाचवलं. तसं आता आपण म्हणजे आपलं असणारं हे कुळ त्या ठिकाणी वाचवावं असा विचार मच्छिंद्रनाथाने केला.
मग एक एक मत्स्य वेचोनी प्रवाह मिळवी जीवला लागुनी, ते कामिकता ते दृष्टीने पाहुनी परमचित्ती क्षोभला.
मग मनाच्या ठिकाणी विचार केला, आपलं असणारं कुळ त्या ठिकाणी वाचवावं आणि ज्या वेळेस आपलं असणारं कोळी त्या ठिकाणी पाण्यातून मासं बाहेर त्या ठिकाणी टाकीत होता आणि मच्छिंद्रनाथाला एकत्र करण्याचं काम काम त्या ठिकाणी सांगितलं, त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने बाहेर येणारं मासं परत असणाऱ्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी सोडू लागलेलं आहे. जेवढं मासं बाहेर येत आहे तेवढं पाण्यात परत त्या ठिकाणी सोडून असणारं जीवदान त्या माशाला त्या ठिकाणी देऊ लागला. कोळ्याने बघितलं गेलं, कोळ्याने विचार केला, हे मच्छिंद्रनाथा, मी एवढं कष्टानं माझे मासं त्या ठिकाणी बाहेर काढतो, तू परत पाण्यात त्या ठिकाणी का सोडू लागला? असणारा कोळी मच्छिंद्रनाथाला बोलू लागलेला आहे.
जैसा परम सबळ पेटला मिळवी वडवानळ, तेवी कामिक क्रोधाग्नी प्रबळ हृदया माझी बळधडाडी.
मग असणाऱ्या कोळ्यानं त्या ठिकाणी बघितलं गेलं, मी एवढं सो कष्टानं म्हणजे त्या ठिकाणी एवढं मासं त्या ठिकाणी धरतो आणि धरलेलं मासं परत असणारं पाण्यामध्ये त्या ठिकाणी मच्छिंद्र सोडू लागलेला आहे. हे बघितलं गेलं, तळपायाच्या आग मस्तकाला गेली, असणाऱ्या वनाला असणाऱ्या म्हणजे जंगलाला त्या ठिकाणी वनवा लागावा, आग लागावी, तसं असणाऱ्या उदरामध्ये असणाऱ्या त्या कोळ्याच्या अतिशय राग त्या ठिकाणी आलेला आहे.
ही मेघमंडळाचे धाटी चपळा पळती तेजावाटी, तैसा धडाडोनी क्रोध पोटी बाहेर आला तक्षणी.
किंवा असणारा पावसाळ्याचा दिवस असावा, आकाशामध्ये ढग आला असताना असणाऱ्या विजेचा कडकडाट त्या ठिकाणी व्हावा, तसं म्हणजे असणाऱ्या ह्या कोळ्याच्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये अतिशय क्रोधाचं असणारं असणारं म्हणजे त्या ठिकाणी उचमाळा येऊ लागलेला आहे. अतिशय क्रोधानं असणारा कोळी आणि या मच्छिंद्रनाथाचं कार्य बघून म्हणजे त्या ठिकाणी क्रोधाला गेलेला आहे.
लक्षणी मच्छिंद्राचे मुखमंडन स्वकोरपुटी केले ताडन मने जळोदरीचे कारिता मीन भोक्षण जाणतसे.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या कोळ्यांना मच्छिंद्रनाथाकडे बघितलं गेलं. एवढं असणारं कष्ट त्या ठिकाणी घेतलं, कष्टानं मासं काढलं, तेवढं मासं असणारं पाण्यात त्या ठिकाणी सोडू लागलेलं आहे. तळपायाच्या मस्तकाला गेली काय अडचण असणाऱ्या कांटाळीत मध्ये असणाऱ्या मच्छिंद्रनाथाच्या त्या ठिकाणी लावली आणि कोळी म्हणू लागला, बाबा एवढं कष्ट त्या ठिकाणी किती घेतलं माझे मला म्हणजे त्या ठिकाणी माहित आहे आणि तू धरलेलं मासं परत त्या ठिकाणी सोडू लागला. म्हणून मच्छिंद्रनाथाच्या गालात मध्ये एक चापट आणली
तरी पुन्हा जळोदरी मच्छ सोडतसो कैसे भिकारी खाशील काय उदरांतरी भीक मागो जाशील.
आणि मच्छिंद्रनाथाला कोळी त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे, हे बाबा म्हणजे एवढं कष्ट म्हणजे त्या ठिकाणी अपार कष्ट म्हणजे त्या ठिकाणी लागतंय म्हणजे मासं धरण्यासाठी, नाही तेवढं कष्ट त्या ठिकाणी करून मासं त्या ठिकाणी पकडलं तू सोडून देतो त्या ठिकाणी भिकेला लागशील म्हणजे त्या ठिकाणी ही मासं जर नाही धरलं तर उदरनिर्वाह कसा करायचा, आपला असणारा प्रपंचाचा गाडा कसा त्या ठिकाणी चालवायचा, काय म्हणजे उपाशी राहून भीक मागायला म्हणजे त्या ठिकाणी जातील का?
ऐसे कोणी कानिक वचन मनात मच्छिंद्र परी बोलणे सर्वात पवित्र भिक्षान्न दोष त्याशी काही नसे.
मग भिक्षा मागून खातील का म्हणजे ही मासं नाही धरलं तर म्हणजे त्या ठिकाणी हे वल्लाचं बोलणं असणाऱ्या मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी ऐकलं गेलं. क्षणभर मनाच्या ठिकाणी विचार केला, बरोबर आहे म्हणजे आपलं असणारं वडील त्या ठिकाणी म्हणतायत भीक मागून खातील का, हे असं म्हणजे असणारं एखाद्याचं कुळ त्या ठिकाणी मारून आपला उदरनिर्वाह करण्यापेक्षा असणारं भीक मागून खाल्लेलं म्हणजे असणारं उत्तम अन्न म्हणजे त्याला त्या ठिकाणी प्राप्त होतं. भीक मागून खाल्लेलंच हे उत्तम अन्न म्हणजे त्या ठिकाणी आणि म्हणजे मिळतं.
तरी हाची आता उपदेश आरंभावे भिक्षान्नास एरीकडे जळोदरास कामिक तेव्हा संचरला.
मग मच्छिंद्रनाथाने विचार केला, भिक्षा मागून म्हणजे जे अन्न त्या ठिकाणी प्राप्त होतं त्याला कसलाही डाग त्या ठिकाणी लागत नाही, हेच शुद्ध अन्न त्या ठिकाणी आहे. म्हणून आता म्हणजे हे असणारा कामधंदा त्या ठिकाणी सोडायचा आणि भिक्षा मागून म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला उदरनिर्वाह त्या ठिकाणी करायचा असा विचार मच्छिंद्राने त्या ठिकाणी केला. तिकडं असणार म्हणजे का असणाऱ्या कोळ्यांनी त्या ठिकाणी परत आपलं असणारं जाळं पाण्यात टाकलं आणि मासा धरण्यासाठी गेला.
एरीकडे मच्छिंद्रनाथ दृष्टी चुकोनी गमन करीत भ्रमण करिता अद्वैतवनात सुधा जागा दिसेना.
मग त्या ठिकाणी इकडं असणारा कोळी आपलं कार्य करण्यामध्ये मग्न त्या ठिकाणी झालेला आहे. तेवढ्यात असणाऱ्या वल्लाची दृष्टी त्या ठिकाणी चुकवली गेली आणि गुपचूप असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला, निघून जाण्याचा निर्णय घेतला.
आणि डोळ्याची नजर चुकून मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी बाजूला गेले आणि फिरत फिरत जात असताना अद्वैत वनाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाची मध्ये स्वारी आली.
मग उत्तर दिशा बद्रिकाश्रम पाहता झाला योगद्रुम तेथे द्वादश वर्ष उत्तमोत्तम योग लागी आचरला.
मग अद्वैत वनाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी गेले. गेल्याबरोबर तिथं असणारं बद्रिकाश्रमाचं स्थळ आहे, हे असणारं पवित्र स्थळ बद्रिकाश्रमाचं मच्छिंद्रनाथाने पाहिलं गेलं आणि त्याच बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी बारा वर्षाचा काळ मच्छिंद्रनाथ म्हणजे क्रमण करू लागले.
ते त्रिवतपगा शुचित मंत मंत्रदृष्टी अजत्वनाथ लोकंटक पादांगुष्टांक तिथे उनी तप करीतसे.
मग त्या असणाऱ्या बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ बारा वर्ष त्या ठिकाणी राहिले. बारा वर्ष असणारा घोर तपश्चर्या त्या ठिकाणी केली. डाव्या पायाचा असणारा अंगठा म्हणजे त्या ठिकाणी खाली असणाऱ्या सुळावर त्या ठिकाणी ठेवला गेला आणि अशा प्रकारचं कठोर तपश्चर्या मच्छिंद्रनाथ बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी करू लागले.
ऊर्ध्व वायूचे करुणी भक्षण दृष्टी अर्का देऊनी दान वाचा करुणी कृष्णार्पण हरिभजनी मिळविला.
मग असणाऱ्या डाव्या पायाचा अंगठा असणाऱ्या खेळ्यावर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दृष्टी सूर्याकडे त्या ठिकाणी लावलेली आहे. सगळं खाणं पिणं त्या ठिकाणी बंद झालं, वाचा त्या ठिकाणी मावनावली गेली. फक्त असणाऱ्या अंतकरणामध्ये असणाऱ्या भगवंताचं ध्यान त्या ठिकाणी धरलं गेलं आणि रामनाम स्मरण करत आणि या तपश्चर्येचा मार्ग मच्छिंद्रनाथ करू लागलेले आहेत.
शरीर क्लेश देऊनी दान ईश्वरी वेद तनुमन प्रमाण तेने अस्ति पंजरा भुवन त्वचा तुतुकी मिळवितसे.
मग जी काय फक्त वाऱ्यानं हवेनं त्या ठिकाणी येईल ती हवाच त्या ठिकाणी भक्षण करायची आणि एकाग्र चित्तानं असणाऱ्या भगवंताचं स्मरण करत त्या ठिकाणी सूर्याकडे दृष्टी लावून त्या ठिकाणी बसलेले आहे. त्यावेळेस सर्व शरीर असणारं क्रश त्या ठिकाणी झालेला आहे, अशक्तपणा त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच वेळेस असणारं सर्व हे शरीर आहे, हा जो देह आहे, हा असणारा ईश्वर दत्त त्या ठिकाणी केलेला आहे, भगवंताला अर्पण केलेला आहे. त्या असणाऱ्या देहाची आस्था त्या ठिकाणी सोडलेली आहे आणि हरिभजनामध्ये अखंड त्या ठिकाणी निमग्न होऊन तपश्चर्या मच्छिंद्रनाथ बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी करू लागले.
तपे बक्षिले सकळ मास परी लागन लागे अस्तित्वचे मास बक्षोणी सकळ भागास वृद्धिरस सकळ आटिले.
मग ही तपश्चर्या करत असताना असणारे डोळे म्हणजे त्या ठिकाणी खोलवर गेलेले आहेत. सर्व असणाऱ्या शरीरावरचं असणारं मांस त्या ठिकाणी आटलं गेलं, त्वचा असणाऱ्या हाडाला त्या ठिकाणी मिळाली गेलेली आहे. अतिशय क्रश असणारं शरीर त्या ठिकाणी झालेलं आहे. कसलंही रक्त असणाऱ्या शरीरामध्ये आणि म्हणजे राहिलं नाही.
नेत्र फिरोणी झाल्यावती दिसू लागली कार्पासरीती सकळ तेजाची आटली महाघोर तपाने.
मग या असणाऱ्या शरीरावर तर सर्व तेज त्या ठिकाणी नाहीसं झालेलं आहे. डोळं खोलखोल त्या ठिकाणी गेलेलं आहे. असणाऱ्या कापसाच्या वातीप्रमाणे डोळ्याची अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. कसलंही तेज त्या ठिकाणी शरीरावर नाही. सर्व असणारी कातडी, शरीराची कातडी हाडाला जाऊन त्या ठिकाणी चिकटलेली आहे. अशी क्रश अवस्था आणि मच्छिंद्रनाथाची तपश्चर्या करत असताना म्हणजे झालेली आहे.
अस्थि त्वचा व्यक्त होऊनी शिरा दिसती चांगुलपणी सर्व अंग गेले बावाळोनी कष्टापरी मिरवितसे.
मग असणारा सर्व शरीर क्रश झालेलं आहे. सर्व असणारी कातडी हाडाला त्या ठिकाणी चिकटलेली आहे. फक्त असणाऱ्या शिरा अंगाला जेवढी असणारी शिरा आहे त्या ठिकाणी तेवढ्या शिरा फक्त स्पष्ट त्या ठिकाणी दिसू लागलेल्या आहे. कसलंही तेज नाही. तेजहीन अवस्था, कळाहीन अवस्था आणि मच्छिंद्रनाथाची म्हणजे झालेली आहे.
ऐसे क्लेश असंभावित मच्छिंद्रांगी जाणवत तो ते ते अकस्मात अत्रिनंदन पातला.
मग ज्यावेळेस असणाऱ्या शरीरामध्ये कसलंही रक्त नाही, मांस त्या ठिकाणी नाही, अस्थिमय त्वचा त्या ठिकाणी झालेली आहे, अशी क्रश अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे आणि फक्त असणाऱ्या भगवंताचं स्मरण त्या ठिकाणी करू लागलेले आहे. एवढ्या अवस्थेमध्ये असणारा त्या ठिकाणी अत्री ऋषीच्या असणारा मुलगा त्या ठिकाणी दत्त महाराज आणि एवढ्या वेळात म्हणजे पोहोचले.
संचारुनी देवालया सविता झाला उमाराया हे दक्ष दामाता करुणालया दिगंबरा आदिपुरुषा.
दत्त महाराज ना? मग असणाऱ्या दत्त महाराज त्या बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी आले. आल्याबरोबर असणाऱ्या महादेवाचं देऊळ आहे, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये असणारं आगमन त्या ठिकाणी झालं आणि त्याच वेळेस असणाऱ्या भग असणाऱ्या महादेवाची स्तुती आणि दत्त महाराज करू लागले.
कामांतका फणिवेष्टका रूढभूषणा कैलास नायका अपर्णा निधाना कामांतका वृषभर वृषभारोहणा महाराजा.
आणि दत्त महाराज असणाऱ्या महादेवजीची आराधना त्या ठिकाणी करू लागले, स्तुती करू लागले. कामाचा अंत करणारा आणि असणारा म्हणजे त्या ठिकाणी सर्पाचं भूषण गळ्यामध्ये त्या ठिकाणी धारण करणारा, कैलासाचा नायक त्या ठिकाणी असणारा रुंडभूषण त्या ठिकाणी शरीरावर धारण करणाऱ्या अशा असणाऱ्या महादेवा.
हे सकळ दानवांतका देवादिशा उमाकांता प्रलय रुद्रा त्रिपुरांतका शूलपाणी महाराजा.
एवढंच नाही, असणाऱ्या त्या ठिकाणी त्रिशूळ असणाऱ्या त्रिपुर नावाच्या राक्षसाचा अंत करणारा, दानवाचा अंत त्या ठिकाणी करणाऱ्या आणि उमेचा कांत असणारा देवादी देव असणाऱ्या महादेवा, अशा प्रकारे असणाऱ्या महादेवाची स्तुती आणि दत्त महाराज करू लागले.
हे शंकर नामाधी नामाभिधानी पंचतत्वा त्रिनयनी भस्मधारणा उमारमणी नरकपाळा विराजसे.
आणि हातामध्ये असणारा नरक पात्र त्या ठिकाणी घेणारा, सर्वांगाला असणारा भस्माची लेपन त्या ठिकाणी लावणारे आणि त्रिपुंडधारी असणाऱ्या महादेवा अशा प्रकारची आराधना असणारे दत्त महाराज करू लागले.
ऐसे स्तुतीचे ताग वाग्रत्न दत्ते अर्पिता माळा करोनी तेने तोषोनी कामदहन प्रत्यक्षपणे मिळवला.
आणि असणाऱ्या ह्या दत्त महाराजाची असणारी स्तुती त्या ठिकाणी ऐकली गेली आणि त्याच वेळेस असणाऱ्या कामाचं दहन करणाऱ्या असणाऱ्या महादेवाजींनी असणारी स्तुती त्या ठिकाणी ऐकली गेली आणि महादेवजी असणाऱ्या दत्त महाराजावर त्या ठिकाणी प्रसन्न म्हणजे झाले.
प्रत्यक्ष होता उमाकांत नयनी यद्विता झाला दत्त मग आलिंगोनी प्रेम भरित निकट आपण बैसला.
मग त्या ठिकाणी असणाऱ्या महादेवजींनी बघितलं गेलं, असणारे महादेवजी उठले गेले आणि साक्षात असणाऱ्या दत्त महाराजाला बघितल्याबरोबर अतिशय आनंद त्या ठिकाणी झाला आणि प्रेमाचं आलिंगन म्हणजे त्या ठिकाणी दोघांनी आणि एकमेकाला म्हणजे दिलं.
योगक्षेमाची सकळ वार्ता शिवपुसता झाला दत्ता तेनेही सांगोनी क्षेम वार्ता शिवसुखा पुछले.
मग दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं. आलिंगन सुटल्याबरोबर दोघं असणारे मिळून मिळून एकमेकाच्या शेजारी त्या ठिकाणी बसले. दोघांची एकमेकाची असणारी क्षेम वार्ता त्या ठिकाणी विचारली गेली. दोघांनी आपापली माहिती त्या ठिकाणी म्हणजे दिली.
या परी बोलता झाला दत्त की बद्रिकाश्रमी कानन बहुत तरी महाराजा दृष्टी युक्त माझी करा कृपाळुवा.
मग असणाऱ्या बसल्याबरोबर दत्त महाराज त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे की असणाऱ्या देवादी देवा म्हणजे या असणाऱ्या बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी घनदाट असणारं जंगल आहे, म्हणजे अरण्य आहे त्या ठिकाणी बहुत असणारी झाडी म्हणजे त्या ठिकाणी आहे आणि या असणाऱ्या अरण्यामध्ये महाराज तुमची असणारी कृपादृष्टी म्हणजे त्या ठिकाणी आणि म्हणजे राहू द्या.
मग अवश्य म्हणून उमारमणा उभयता पाहू चालले कानना परी वासना दत्ता कारणे मच्छिंद्र दैवे उद्भवली.
मग त्या ठिकाणी असणारं हे वन म्हणजे त्या ठिकाणी बघू वाटलेलं आहे असं दत्त महाराजांनी सांगितलं गेलं. दत्त महाराजाचं वचन महादेवजींनी प्रमाण त्या ठिकाणी मांडलं आणि अरण्यामध्ये असणारं वन पाहण्यासाठी दत्त महाराजांनी महादेवजी त्या ठिकाणी जाऊ लागले. त्याच वेळेस असणाऱ्या मच्छिंद्रनाथावर असणारी कृपादृष्टी म्हणजे त्या ठिकाणी आणि कशी म्हणजे झाली.
जैसा लाभ असतो पदवी तोच सहज वळून येत घरी लघु शंके मूत्रधारी माझू सकट लावतसे.
मग त्या ठिकाणी असणारं म्हणजे कसं मच्छिंद्रनाथाला ह्या दत्तलाभ म्हणजे कसा त्या ठिकाणी झाला, तर एखादा असणारा म्हणजे सहज वाटसरू त्या ठिकाणी जात असावा आणि जाता जाता असणारा म्हणजे लघुशंकेचं कारण त्या ठिकाणी करावं, लघुशंका करण्यासाठी बाजूला त्या ठिकाणी जावं आणि धनाचा हांडा त्या ठिकाणी सापडावा. तशी मच्छिंद्रनाथाची दैवयोगानं असणाऱ्या दत्त महाराजाची भेट म्हणजे त्या ठिकाणी झाली.
की उष्ण त्राशे महिचा आतुडे कल्पतरुची सावली तेवी दत्त वासना उद्भवली मच्छिंद्र दैव प्रकरणी.
मनात भेट घ्यायची त्यांना महादेवजीला तिकडे घेऊन चालले असं.
मग म्हणजे असणारा मार्ग क्रमानं करत असताना जसं एखादा अचानक म्हणजे असणाऱ्या धनाचा हांडा त्या ठिकाणी सापडावा तसं असणाऱ्या दत्त महाराजाच्या मनाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथावर कृपा करण्याची असणारी त्या ठिकाणी इच्छा उद्भवली गेली आणि भेट घेण्याच्या निमित्तानं असणाऱ्या वनामध्ये महादेवजी बरोबर दत्त महाराज जाऊ लागलेले आहेत.
की या जीवता टाकिल्या बाहेरी हिरा ठेवणी नेतगारी तेवी दत्तात्रेय वासना लहरी उदले मच्छिंद्र देवाने.
जसं एखादा हिरा घेऊन जावं तसं मच्छिंद्रनाथ आपल्या मच्छिंद्रनाथाच्या भेटीसाठी महादेवजीला घेऊन चालले गोड बोलून म्हणायचं.
असो ऐशा लाभ भावना उभयतारमती बद्रिकाश्रमा नाना तरुत्पलव तरुप्लवगमा अपार चिन्हे पाहते.
मग दत्त महाराजांनी मनाच्या ठिकाणी एकच भावना त्या ठिकाणी केली की मच्छिंद्रनाथाची भेट त्या ठिकाणी घ्यायची. या उद्देशानं जात असताना वनामध्ये असणारा मार्ग क्रमाने त्या ठिकाणी करू लागलेले आहे. अनेक असणारी झाडी त्या ठिकाणी लागलेली आहे. असणारा मार्गावरती चिन्ह पाहत दत्त महाराज आणि महादेवजी मार्गक्रमण करू लागले.
सुर तरू पोकळी बकुळ चंपका कर्दळी गुल छबू गुलाब केळी नारळी सोनकेळी शोभल्या.
आणि या वनामध्ये जात असताना असणारी अनेक प्रकारची पोकळीची झाडं आहे त्या ठिकाणी, बकुळ आहे, चंपक आहे, कर्दळी आहे, असणारी गुलाबाची ही असणारी झाडं आहेत, नारळ आहे, केळी आहे. आणि अशा असणाऱ्या वनातून दत्त महाराज आणि महादेवजी म्हणजे मार्गक्रमण करू लागले.
केशग पाषाण डाळीचा महिषी दैवे आतुडे हस्तपादाशी तेवी मच्छिंद्र दैव उद्देशी दत्तवासना उद्भवली.
मग मार्गक्रमण करत असताना जसं म्हणजे असणारा त्या ठिकाणी म्हणजे दगडाला ठेच त्या ठिकाणी लागावी आणि ठेच लागल्याबरोबर असणारा म्हणजे त्या ठिकाणी असणारं धन हाताला त्या ठिकाणी लागावं, असा जसा म्हणजे असणारा उद्देश मनामध्ये घेऊन मार्गक्रमण करावा तसा मच्छिंद्रनाथाच्या भेटीचा उद्देश मनामध्ये दत्त महाराजांनी केलेला आहे आणि महादेवजीला बरोबर घेऊन मनामध्ये जाऊ लागलेले आहे.
ऐसे वर्णिता अपार तरू बद्री तरी बद्रिकेचा फार शेजारू कानना मा निकट मंदारू मंदराजवळ मदराचळ शोभला.
मग याच असणाऱ्या अरण्यामध्ये अनेक नाना प्रकारची असणारी वृक्ष त्या ठिकाणी आहे, सुंदर असणाऱ्या त्या ठिकाणी वन आहे. आणि याच असणाऱ्या बद्रिक आश्रमाच्या ठिकाणी अतिशय महान असणारा मंदराचल नावाचा पर्वत आणि त्या ठिकाणी म्हणजे शोभून दिसू लागलेला आहे.
तयावरोनी वर्षात तोय दर मणिकार्निके अपार नीर ती भागीरथी उत्तम तीर निज दृष्टीने पाहिली.
आणि त्याच असणाऱ्या मंदिराच्या पर्वतावरून असणारा पाण्याचा झरा म्हणजे त्या ठिकाणी वाहू लागलेला आहे. ते असणारं पाणी म्हणजे मणिकर्णिकेला त्या ठिकाणी जाऊन मिळू लागलेला आहे किंवा असणाऱ्या उत्तम प्रकारच्या भागीरथी नदीमध्ये आणि हे पाणी त्या ठिकाणी जाऊ लागलेलं आहे. अशा प्रकारच्या असणाऱ्या दृष्टीला दृश्य त्या ठिकाणी म्हणजे दिसू लागलं.
मग तेच ओघ धरून उभयता करीते झाले गमन. तो मच्छिंद्र कारणे निज दृष्टी निरती भागी निज दृष्टी पाहतील.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे ही असणाऱ्या जी नदी आहे म्हणजे त्या नदीच्या तीराने म्हणजे असणारे महादेवजी आणि दत्त महाराज त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहे. मनामध्ये एकच असणाऱ्या मच्छिंद्रनाथाच्या भेटीची आस्था त्या ठिकाणी धरलेली आहे आणि त्या असणाऱ्या मार्गक्रमण करीत महादेवजीला घेऊन दत्त महाराज त्या ठिकाणी जाऊ लागले.
तेथे जी जी होईल वार्ता श्री गुरु ज्ञाने होय सांगता. निमित्त मात्र धुंडी सुता ग्रंथा माझी मिळले.
मग या असणाऱ्या म्हणजे नदीच्या तीराने जात असताना असणाऱ्या मच्छिंद्रनाथाची दत्त महाराजाची भेट त्या ठिकाणी होईल. दोघांची भेट झाल्यानंतर तिथं जी काय असणारी वार्ता त्या ठिकाणी होणार आहे, कथा होणार आहे, ही असणारे ग्रंथ करते धुंडीचा मुलगा असणारे मालू महाराज त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे. ही जी दोघांचं संभाषण त्या ठिकाणी होणार आहे, ही असणारे माझे सद्गुरू असणारे नरहरी महाराज आहेत, त्यांच्या कृपेनं म्हणजे तुमच्या समोर आणि त्या ठिकाणी म्हणजे मानतो.
धुंडी सुत नरहरिवंश मारुवदे कवित्वाशी निमित्त मात्र नर कृपेशी तोची बोलवी ज्ञानेश.
मग ही जी असणारी कथा आहे त्या ठिकाणी ही कथा सांगण्यासाठी माझे असणारे गुरु म्हणजे त्या ठिकाणी नरहरी वंशातले असणारे म्हणजे असणारे त्या ठिकाणी धुंडी महाराज आहेत आणि त्यांचा असणारा मुलगा मी ही कथा सांगत असताना हे माझ्या असणाऱ्या बुद्धीमध्ये जी असणारी चालना त्या ठिकाणी दिलेली, हे माझे असणारे गुरु आहे त्या ठिकाणी आणि मी मात्र निमित्त त्या ठिकाणी राहिलो गेलो. करता करविता माझे असणारे सद्गुरू मध्ये त्या ठिकाणी आहेत.
स्वस्ती श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर प्रथम प्रथमाध्याय.
श्री कृष्णार्पणमस्तु.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
ज्ञानदेव.